इथे मी एक नारळ किसून घेतलेलं आहे, बारीक किसणीने किसलेलं आहे. ते नारळावरचं जे काळ्या कलरचं कवच असतं ते कवच मी काढून घेतलेले आणि मग किसलेले. बघा पूर्ण असं सफेद आहे. ते काळा जो कवच असतो तो पूर्ण काढून घ्यायचा आहे आपल्याला. इथे एक पॅन मी गरम करत ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेते. आणि जे आपण खोबरं किसून घेतलेले आहे ते टाकून त्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यातलं पाणी जे असतं नारळामधलं जे खोबरं असतं ते पाणी पूर्ण आपल्याला थोडंसं ड्राय करून घ्यायचं आहे, तोपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. हे भाजून घेतलेले आपण 5 मिनटं झालेले आहेत. त्याच्यामध्ये हे आपलं 2 वाटी एवढं जे नारळाचं किस आहे तर 2 वाटीच्या नुसार आपल्याला 1 वाटी होईल एवढी साखर घ्यायची आहे आणि ती परतून घ्यायची आपल्याला, मिक्स करून घ्यायची आहे. जे आपलं नारळाचं किस असतं ना ते ताजं ताजं घ्यायचं आहे, म्हणजे जे आपण किसलं तर लगेच करायला घ्यायचं, ते किसून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे. जर फ्रीजमध्ये ठेवलं ना तर त्याला पाणी सुटतं, म्हणून आपण जे नारळाचं जे किस असतं ते ताजं ताजंच बनवायचं. जास्त आपल्याला ते फ्रीजमध्ये ठेवून किंवा असं काही करायचं नाही आहे, ते होत नाही आहे, वडी चांगली होत नाही आहे त्याची. ते साखर पूर्ण मिक्स होऊन आलेली आहे याच्यामध्ये, खोबऱ्यामध्ये. बघू शकताय मस्त कसं वडीसाठी तयार झालेलं आहे बघा, किती मस्त मिळून येते. तर त्याच्यामध्ये मी एक 4 पाकळी होईल एवढी वेलची टाकून घेते, बारीक वाटून घेतलेली आहे. आता 2 मिनटं मी फक्त ते परतून घेणार आहे. हे एका ताटामध्ये काढून घेते मी आणि ते सेट करून घेते. हे ताटामध्ये मी सर्कल करून घेतलेले. ते सेट करण्यासाठी मी एक 10 मिनटं असंच ठेवून देणार आहे थंड होण्यासाठी. 10 मिनटं झालेले, व्यवस्थित सेट झालेला आहे. त्याच्या मी वड्या पाडून घेणार आहे. तुम्हाला जशा आकारामध्ये हवेत तसे तुम्ही करून घेऊ शकताय. इथे मी अशा चौकोनी आकाराच्या वड्या केलेल्या आहेत बघा, मस्त ती छान सेट झालेले आहे बघा.
तुम्ही बघू शकताय आपली तयार आहे नारळाच्या वड्याची डिश तयार. किती मस्त आणि छान. तुम्ही सजावटीसाठी काही ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडीनुसार तुम्ही काही घेऊ शकताय, पण जर अशा पद्धतीने केलात ना तर नारळाची वडी व्यवस्थित सेट होते, ती दिसायला पण खूप छान आणि चवीलाही खूप छान होते. तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.